निंबोणी गावाच्या सरपंचताई, त्याचबरोबर आपल्या खांडबारा प्रकल्पातील ज्येष्ठ अंगणवाडी पर्यवेक्षिका Kokani madam, Wadi madam, Dadar madam, आपल्या निंबोणी शाळेचे शिक्षक शिक्षिकाताई, त्याचप्रमाणे आपल्या गावातील सन्माननीय सदस्य, सन्माननीय नागरिक, सर्व गावकरी मंडळी आणि आपल्या कार्यक्रमासाठी खास डोगेगाव बीटमधून तसेच खांडबारा बीटमधून आलेल्या अंगणवाडी ताई, मदतनीस या सर्वांना नमस्कार. आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण दर सप्टेंबर महिना जो आहे वर्षातील तो आपण पोषण महा म्हणून साजरा करीत असतो. दोन हजार चौदापासनं आपल्या ज्या पूर्ण भारत आहे त्या भारतामध्ये पोषण महा म्हणजे पोषण महिना हा राबवण्याची संकल्पना सुरू झाली. याच्यामागे उद्देश शासनाचा असा होता की आपण जे ग्रामीण भागातील लोक असतात किंवा शहरी भागातील लोक असतात यांना पोषणासंबंधी म्हणावी तेवढी जागृती नाही आहे, माहिती नाही आहे, महत्त्व नाही आहे. फक्त आपण रोज जेवण करतो, पोटभर जेवण करायला पाहिजे एवढंच माहिती आहे, परंतु पोटभर करणं हे पोषणासाठी महत्त्वाचं नाही आहे. कारण नुसतं पोटभर जेवण केली आणि त्याच्याने आपल्याला पोषण मिळेल, आपल्या शरीराला व्यवस्थित योग्य प्रमाणे सर्व जे घटक आहेत ते उपलब्ध होतील असं होत नाही. आता मला भूक लागली तर मी समजा कुठे गेलो आणि वडापाव खाल्ला, पोटभर खाल्ला, त्याने माझं पोट तर भरेल, बरोबर आहे का? पोट भरेल आपलं, आपल्याला वाटेल की माझं झालेलं आहे, सगळ्यांनी सांगितलंय पोटभर खायचं, व्यवस्थित खायचं, रोज खायचं, भुके राहू नये. मी रोज वडापाव म्हणा, पोहे म्हणा, काही भजी म्हणा, जे पॅकेटमध्ये असतात ते पदार्थ म्हणा, रोजच खाल्लं आणि सांगितलं की मी तर रोज खातोय तरी मला शरीराला काही लागत नाही आहे आणि आजारी पडतोय. तर शासनाच्या अशा लक्षात आलं की जे आपण खातोय ते योग्य प्रमाणात खात नाही आहे. मग हे लोकांना माहिती नाही आहे, त्यांना काही कळत नाही, त्यांना काही समजत नाही, त्यांना कोणीतरी सांगायला पाहिजे. मग अशी संकल्पना सुरू झाली की महिनाभर असा राबवायचा की अंगणवाडीच्या आपल्या अंगणवाडीमध्ये गावातील जवळजवळ सगळेच लोक जोडले गेलेले असतात. आता नवीन ज्यांचे मुलं आहेत, छोटेसे मुलं ते असतात, आजी आजोबा त्या नातवांसमोर त्यांना घेऊन येत असतात, गावातील मंडळी असतात, सर्वांचं लक्ष हे अंगणवाडीच्या कार्यक्रमावर असतं. त्यामुळे अंगणवाडीच्या माध्यमातून सर्व गावांमध्ये सर्व लोकांपर्यंत, महिला, पुरुष, लहान मंडळी सगळ्यांपर्यंत जनजागृती व्हायला पाहिजे आणि पोषण म्हणजे नेमकं काय याची माहिती मोठ्यापासून छोट्यापासून सर्वांपर्यंत मिळाला पाहिजे हा उद्देश ठेवून शासनाने दर वर्षातील सप्टेंबर महिना हा पोषण माह म्हणून साजरा करण्याचं ठरवलं. त्याच्या निमित्ताने आपण आज इथं पोषण माहाचा एक कार्यक्रम म्हणून घेत आहोत. तर पोषण म्हणजे नेमकं काय हे आपल्याला नेहमी अंगणवाडीतही सांगत असतात की पोषणामध्ये कोणकोणते घटक घ्यायला पाहिजे. तुम्ही शाकाहारी असा का मांसाहारी असा हा भाग नाही आहे. तुम्ही योग्य प्रमाणात आहार घेतला पाहिजे. तुमच्या आहाराला जे जे आहे योग्य ते सगळे मिळायला पाहिजे. त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण पण पाहिजे, त्याचप्रमाणे तुम्हाला पालेभाज्या पाहिजेत, त्यामुळे डाळी पाहिजेत, भात पाहिजे, म्हणजे जे सर्वच पाहिजे थोड्या थोड्या प्रमाणामध्ये. फक्त भात आणि खिचडी म्हणजे भात आणि डाळ टाकून खिचडी रोज खाणे हे पण काही योग्य नाही आहे, बरोबर आहे का? तर अशा पद्धतीने आपण जनजागृती करत असतो, लोकांमध्ये सांगत असतो. त्याचप्रमाणे आपल्याकडे जो आपण दर महिन्याला आहार वाटप करत असतो, आहार मिळतो का सर्वांना? आहार वाटप करतात ना अंगणवाडीतही टी एच आरच्या माध्यमातून. हा जो टी एच आर असतो ना, हा जो बनवतात, ज्याची रेसिपी तयार कर करतात त्याच्यासाठी तज्ज्ञ मंडळी असते. अतिशय आहार तज्ज्ञ जे आहेत, ज्यांना मोठमोठे बक्षिसे मिळालेले आहेत, अशा लोकांची समिती असते. ती ठरवत असते की कशा प्रकारे आपण आहार केला पाहिजे की जेणेकरून तो आहार आपल्या मुलांना दिल्यानंतर त्यांना परिपूर्ण असा शरीराला लागायला पाहिजे, असा अभ्यास करून ती ती रेसिपी ठरवतात आणि तसा आहार तो तयार करतात. पण मग काय होतंय की असा आहार हा ती टेस्टला थोडा चांगला नसतो. आपण बघा, वडापाव खूप छान लागतो म्हणून मी जास्त खायचा का? भाजी चांगली लागत नाही, भेंडीची भाजी, हिरवी भाजी आहे, चांगली लागत नाही बुवा म्हणून मुलं कमी खातात. त्याच जागेवर बिस्किट दिलं, दुसरं काही दिलं ते जास्त खातात. मग टेस्टचा विषय नाही आहे, चव हा महत्त्वाचा भाग नाही आहे, तर आपल्याला काय मिळतंय, काय पोषण मिळणार आहे ते महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्या ज्या रेसिपी आहेत, टी एच आरच्या रेसिपी असतील, वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला माहिती येत असते, ते आपण खालीपर्यंत पोहोचत असतो. ते अतिशय विचार करून, अभ्यास करून तज्ज्ञ मंडळींनी तयार केलेले असतात. त्या काही अशा साध्यासुध्या कोणी पण सांगितल्या म्हणून तयार केलेल्या नसतात. तर त्या रेसिपी आपण आपल्या लोकांपर्यंत पोहोचवायचे आहे, आपण सांगतोच तसं त्यांना. त्याप्रमाणे हिरवी भाजी आपण नियमित खायला पाहिजे, तेल व्यवस्थित योग्य प्रमाणात पाहिजे, डाळी पाहिजेत. त्याचप्रमाणे आपण ज्या पद्धतीने खातो तो पण महत्त्वाचा भाग आहे. कशा पद्धतीने खातो, किती वेळा खातो आणि आहार खात असताना आपल्याला आपले विचार कोणते आहेत. भांडण केलेल्या स्थितीमध्ये आपण खाणार आणि आनंदाच्या स्थितीमध्ये खाणार, त्याचा पण परिणाम होत असतो. ही सर्व जी काही आपल्याला सांगायचं असतं, लोकांपर्यंत संदेश द्यायचा असतो, माहिती द्यायची असते, ही आपण या महिन्यामध्ये करत असतो आणि हा संपूर्ण भारताभर कार्यक्रम चालू असतो या महिन्यामध्ये. आज इथे कार्यक्रम आहे तुमच्या गावाला, काल तिकडे होता आमच्या जामंदर भागामध्ये, परवा तिकडे डो दुसऱ्या भागामध्ये, असं सर्व पूर्ण महिनाभर हा कार्यक्रम चालू असतो, जेणेकरून आपल्या सगळ्या लोकांपर्यंत, सर्व जनतेपर्यंत, सर्व महिलांपर्यंत, माणसांपर्यंत ही माहिती जाऊन एक जन आंदोलन तयार होतं, लोकांना व्यवस्थित माहिती मिळते आणि ते आपल्या वागणुकीमध्ये, आपल्या आहारामध्ये, आपल्या दिनचर्येमध्ये सुधारणा करत असतात आणि दिवसेंदिवस आपलं जे पोषण आहे ते चांगलं होऊन आपले जे काही कुपोषितपणा आहे तो याच्या माध्यमातून कमी होत असतो. आता जी आपली कुपोषणाची जी स्थिती आहे ती मनापेक्षा बरी आहे, जी पूर्वी जी होती त्याच्यापेक्षा न नक्कीच सुधारणा झालेली आहे. ती कशामुळे? तर अशा पद्धतीच्या जागृती झाल्यामुळे, अशा पद्धतीने माहिती मिळाल्यामुळे, लोकांना माहिती मिळाल्यामुळे ती कुपोषणाची स्थिती आता बऱ्यापैकी चांगली होत आहे. अशा पद्धतीने कार्यक्रम हे आपण नेहमीच घेत असतो आणि याच्या पुढे पण घेणार आहेत. तरी या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी, गावातील मंडळींनी सुद्धा सहभाग नोंदवायचा आहे. सगळ्यांनी सहकार्याने, सगळ्यांनी विचार विनिमयाने एकाला माहिती पडल्यानंतर दुसऱ्याला सांगायला पाहिजे. अशा पद्धतीने हा आपला जो संदेश आहे तो आपण प्रत्येक घराघरापर्यंत या निमित्ताने पोहोचूया. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.